हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिरचीचा ठेचा ही रेसिपी दाखवते. त्याला मिरचीचा ठेचाही म्हणतात आणि मिरचीचा खरडाही म्हणतात. तर ती रेसिपी दाखवते. तर ह्या मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या ज्या पोपटी मिरच्या आहेत त्या कमी तिखटाच्या आहेत. तर पाव किलो मिरच्या घेतल्या आणि त्याच्यात थोडीशी लवंगी मिरची मी घातलेली आहे बघा साईडला, की चांगलं झणझणीत तिखट व्हावं म्हणून. म्हणजे 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले घेतलेत, नंतर आलं 1.5 इंच घेतलेले, त्याचे असे तुकडे केलेत आणि कोथिंबीर. आता कसं करायचं ते आपण पाहूया. मिरच्यांचे तुकडे करून घेऊया, कारण तेलात घातल्यावर त्या उडतात. असे मोडून घेते मी, अशा पद्धतीने मोडून घेते. पण तेलात घातल्या ना की त्या उडतात. मग कढईत मी ठेचा करते. थोडंसं तेल घेतलं आहे, साधारण पाव वाटी तेल घेतलं आहे. तर हे गरम झाल्यानंतर आपलं तेल गरम झालं आहे, मी मिरच्या घालते. जरा गॅस लहानच ठेवायचा, मीडियमपेक्षा कमी, कारण उडतात हे. असं परतत राहायचं आहे सारखं थोडंसं. मिरच्यांवर चांगले असे डाग पडले पाहिजे. चांगले 2-3 मिनटं परतायचं आहे. आता ह्याच्यात मी लसूण घालते आणि आलं पण घालते. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. हे बघा मिरची आणि लसूण कशी आपली लाल होते बघा, याचे डाग पडले. चांगले परतून घ्यायचे ते बघा, अशी मिरची परतली गेली पाहिजे. आणि लसूण पण असा लसूण लालसर झालाय बघा. मिरच्यांना पण चटका लागला, मिरच्यांचाही रंग बदलला. आता मी दाणे घालते, ती अर्धी वाटी दाणे घातले. आणि आता याच्यात कोथिंबीरही घालते.
आता आपलं भाजून झालंय. आता हे सगळं मिश्रण गार झाल्यावर मिक्सरमधनं जाडसर वाटून घेणार. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. तर मीठ घातलंय मी चवीनुसार. तर आपलं हे सगळं परतून झालेलं आहे व्यवस्थित. आता हे मिक्सरमधनं जाडसर वाटून घेणार. हे बघा, सगळं मिश्रण काढलंय. आता वाटून घेते जाडसर. मिक्सरमधनं हे मिश्रण जाडसर वाटून घेतलं. आता आपल्याला हे तेलावर परतायचं आहे. त्याच्यासाठी मी कढईत तेल घेतलं एक वाटी. आता आपण ठेचा घालूया याच्यात. असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मीडियम ठेवायचा आहे गॅस. हळदीमुळे अजूनच चव वाढते आपल्या खरड्याची, ठेच्याची, म्हणून हळद घालायची थोडी. आणि हे बघा आता बाजूनी कसं तेल सुटत चाललंय. तर 2 मिनटं परतत राहायचंय, चांगलं परतून घ्यायचं. जो काय कच्चटपणा असतो तो निघून जातो आणि खमंग होतं. तेलाबरोबर भाजल्यामुळे चव अजून चांगली होते. आणि लोखंडी कढईत केलं तर अजून चविष्ट होतं. म्हणजे शक्यतो करून लोखंडी कढईत करा. हे बघा, आता तेल सुटलंय. आता आपला हा ठेचा परतून झालाय. आता सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. अशा प्रकारे मिरचीचा तुम्हाला ठेचा दाखवलाय. तर हा ठेचा झटपट होणार आहे. जसं दाखवला तसं तुम्ही करून पहा. आणि हा ठेचा भाकरी, पोळी, भाजी याच्यावर तेल घालून खायचा आणि बाजूला कांदा अतिशय सुरेख लागतो भाकरीबरोबर. तर मी दाखवल्याप्रमाणे ही रेसिपी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.